श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल शुद्ध शाकाहारी दालच्या राईस फक्त पंधरा रुपये पुरी भाजी वडापाव गरमा गरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल हेमत पत्ता बार्शी रोड विद्यामंदिर शॉपिंग सेंटर वैराग गाळा नंबर तेरा संपर्क क्रमांक बहात्तर शहात्तर नव्याण्णव एकोणचाळीस बासष्ट ज्या वेळेला यापूर्वी मुलीच्या बाबतीमध्ये जो प्रकार घालला त्यावेळेला रणवीर त्या ठिकाणी गेला आणि काय जे आहे त्याबद्दलचं स्पष्टीकरण रणवीर राऊत यांनी दिलेलं आहे वास्तविक पाहता इलेक्शन निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये राजकीय फायदा उठवण्यासाठी जी झोपलेली मंडळी आहे ती खडबडून जागी झालेली आहे आणि त्याचा संबंध तुम्ही पोलिसांना माझी विनंती आहे की यातले आरोपी ताबडतोब धरा त्याचा दुधाचं दूध पाणी त्याशिवाय होणार नाही आणि या ठिकाणी जे रोहित दादा पवार साहेब आहेत या ठिकाणी नेहमीच राऊत आणि त्यांचं बरंच काय चाललेलं आहे राऊतांनी काय की त्यावेळेला काय बोललं असेल त्या बोलण्यावरून ते, ते, ते चिडून जाऊन या ठिकाणी त्यांना कारण त्यांना आव्हान देणार कोण नव्हतंच आज बारशीचा सुपुत्र राजेंद्र राऊत यांनी आव्हान त्यावेळेला दिलं मराठा बांधवासाठी असेल आंदोलनासाठी असेल पण या ठिकाणी जर प्रकार मी म्हटलं ना मी होतो घाबरत होतो मी म्हणायचो भाषणामध्ये उजनीच्या पुढे गेला तर माघारी येऊ देणार नाही मला वाटायचं याला कोणी मारून टाकला तर माझ्यावर येईल त्या पद्धतीने हे आहे जर एखादं रणवीरनं योग्य ठिकाणी त्या ठिकाणी दखल घेऊन त्या मुलीच्या बाबतीमध्ये कारवाई काय आक्षेप घेतली असेल शांताराम तसा माझा कार्यकर्ता आहे माझा तो झाडं लावली त्याबद्दल त्याचा जी त्या ठिकाणी ही होता शांताराम हा माझा कार्यकर्ता त्याच्या मुलावरती गुन्हा या झाडं लावली त्याबद्दल आमच्यावरती जो दाखल आहे त्यामध्ये आरोपी आहे आता हे कुठनं आले कोण आहेत ती गेले होते काल निवेदन द्यायला तो ओबीसी सी एलचा आमकाचा आहे लगी पदवी वाटप झाली लगी ओबीसीचा बी केला नेता त्या ओबीसीवरच अन्याय झाला म्हणजे या ठिकाणी स्वार्थी राजकारण केलं जातंय या ठिकाणी दुधाचं दूध पाणी करायचं असेल तर कोकडे साहेबांना डीवायसी साहेबाला विनंती साहे आहे ताबार टॉप तिथला त्या ह्याचा आणि राजेंद्र राऊत यांनी सांगितलंय आम्ही सुद्धा शोध घेतोय खऱ्या निष्पन्न झाल्यानंतर मग तोंड कशी काळी पडतील किंवा ही होईल हे सगळ्या जनतेला दिसेल या ठिकाणी राजकारणाचा फारसा आहे आणि ते त्यामध्ये काही नाही